राऊळापासूनी गोपाळपुराला सुरुंग, राऊळापासूनी गोपाळपुराला सुरुंग. येर जरा घाली जनीसाठी पांडुरंग, येर जरा घाली जनीसाठी पांडुरंग. राऊळापासूनी गोपाळपुराला सुरुंग, राऊळापासूनी गोपाळपुराला सुरुंग. येर जरा घाली जनीसाठी पांडुरंग, येर जरा घाली जनीसाठी पांडुरंग. जनी जाती गोपाळपुरा ऊन लागत ठाई ठाई, जनी जाती गोपाळपुरा ऊन लागत ठाई ठाई. माझ्या देवा विठ्ठलाने लाविली अंबराई, माझ्या देवा विठ्ठलाने लाविली अंबराई. गोपाळपुरा जाया जनीला झालं ऊन, गोपाळपुरा जाया जनीला झालं ऊन. माझ्या देवा विठ्ठलाने लाविलं तुळशीबन, माझ्या देवा विठ्ठलाने लाविलं तुळशीबन. गोपाळपुरा जाया जनीला झाली रात, गोपाळपुरा जाया जनीला झाली रात. तुळशीच्या पानावरी देव लावी चंद्रज्योत, तुळशीच्या पानावरी देव लावी चंद्रज्योत. गोपाळपुरात जनाबाईची झोपडी, गोपाळपुरात जना देव तीथ विसरला नऊ लाखाची पासोडी. गोपाळपुरात जनाबाईची वाकळ, गोपाळपुरात जनाबाईची वाकळ. देव विठ्ठलाला झोप लागली शीतळ, देव विठ्ठलाला झोप लागली शीतळ.